श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि स्वामी महाराजांची कृपा तुम्हा सगळ्यांवर नेहमीच राहो. येणारं जे वर्ष आहे ते सुद्धा तुम्हाला खूप छान असं जावं हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मंडळी, आता डिसेंबर महिना म्हणे म्हणजे हे वर्ष जे आहे हे संपत आलेलं आहे आणि इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे जानेवारी महिन्यापासून. आणि इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण म्हण म्हणजेच मकर संक्रांती. आणि मकर संक्रांती हा देशभरात खूप असा उत्साहाने साजरा के क के म्हणजे करण्यात येणारा सण आहे. अगदी प्रत्येक राज्यात मकर संक्रांत ही वेगवेगळ्या नावाने से सेलिब्रेट केली जाते किंवा साजरी केली जाते. मकर संक्रांतीचं खूप महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. तर दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. तर हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मात सूर्याच्या उत्तर उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी बरेचशा अशा गोष्टी असतात, जसं की भाविक गंगा गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व देतात. यासोबतच या दिवशी पूजा अर्चा, दानधर्म, जप याचंसुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्षप्राप्तीसाठी पितरांना वाहत्या पाण्यातसुद्धा तिलांजली अर्पण केली जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत दोन हजार चोवीस या संबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला दुसरीकडे कुठेही जाण्याची गरज मिळ लागणार नाही. या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे तुम्हाला की कुठला रंग संक्रांती मातेने परिधान केलेला आहे किंवा वाहन कुठलं आहे, कुठ कुठल्या दिशेने आहे, कुठल्या दिशेने जात आहे, वय काय आहे, सगळ्या प्रकारची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. शुभ मुहूर्त काय आहे, पूजा कशी काय करायची, काय सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, यावर्षी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. तर पंधरा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांतीचा मुहूर्त आपण पाहून घेऊयात. तर सकाळी मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारी रोजी सकाळी सात ते सात पंधरा ते सायंकाळी पाच सेहेचाळीसपर्यंत शुभ मुहूर्त आहे. आणि या काळामध्ये आपण पूजा, जप, तपश्चर्या, दान जर केलं तर याचं चांगलं फळ आपल्याला मिळणार आहे. तर हाच आहे म्हणजे शुभ मुहूर्त पूजेचा. या या दिवसभरात तुम्ही या वेळेत कधीही पूजा करू शकता. तर महापुण्य काळ हा सकाळी सव्वा सात ते सकाळी नऊ या काळात पूजा आणि दान जर आपण केलं तर आपल्यावरती सूर्यदेवाची कृपा राहणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची सेवा तुम्ही या सुद्धा करू शकता. तर मंडळी, या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण घराची छान अशी स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये गंगाजल जे आपल्या प्रत्येकाच्या घरात देवाऱ्याच्या ठिकाणी असतं तर ते टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. आणि जर तुमच्या जवळच गंगा नदी असेल किंवा एखादी पवित्र नदी असेल तर पवित्र नदी स्नानसुद्धा केलं तरीसुद्धा चालतं. यानंतर आपण आचमन करून स्वतःची शुद्धी करायची आणि नंतर कुठलंही वस्त्र तुम्ही परिधान करा, शक्यतो पिवळं वस्त्र परिधान करायचं, कारण सूर्यदेवाचा रंग आहे तो आणि आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यासोबतच आपल्याला तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर मग सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि पूजेच्या वेळी सूर्यचालिसाचे पठण करायचे आहे. शेवटी आरती नैवेद्यसुद्धा करायचा आहे आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, ऐश्वर प्राप्त होतं आणि यासाठीच आपल्याला सूर्यदेवाला प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की आपण ज मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही दानधर्म केला तर नक्कीच आपल्याला आपल्यावरती सूर्यदेवाची कृपा राहणार आहे. तर यावर्षी आपण पाहणार आहोत की यावर्षी महा म्हणजे संक्रांतीचं वाहन कुठलं आहे. तर या दिवशी मकर संक्रांती घोड्यावर बसून येणार आहे. म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन हे सिंहीण आहे. उपवाहन सिंहीण असल्यामुळे आपल्या देशाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्या देशाचा पराक्रम वाढणार आहे. त्यामुळे खूप चांगल्या गोष्टी आपल्या देशामध्ये वेगाने घडणार आहेत. त्याचबरोबर विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी सुद्धा ही संक्रांत शुभ असणार आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे आणि कपाळाला हळदीचा मळवट भरलेला आहे. वयाने वृद्ध आहे आणि वासाकरता हातात तिने दुर्वा घेतलेले आहेत. संक्रांत ही जातीने ब्राह्मण असून तिने ती भक्षण करत आहे आणि त्याचबरोबर तिने सोन्याची आभूषणे सुद्धा परिधान केलेली आहेत. वार नाव गोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि ज्या प्रदेशातून संक्रांती आलेली आहे आणि जाणार आहे तर त्या प्रदेशातील लोकांना सुख आणि समृद्धी मिळणार आहे. तर मंडळी, आता आपण पाहूयात की आपण संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी दान केल्या पाहिजेत. तर सर्वप्रथम तीळ, गूळ आणि कपडे आपण गरजूंना जर दान केले तर अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होणार आहे अस असं प्रत्येक ज्योतिष सांगत असतात किंवा ज्योतिषशास्त्र आपलं सांगत असतं. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार क कपडे दान केल्याने पुण्य मिळते आणि या महिन्यात आपण लाल आणि पिवळ्या रंगाचे जर कपडे आपण परिधान केले तर यामुळे आपले सौभाग्य वाढते. त्याचबरोबर मंडळी, दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढतो आणि शरीरात सकारात्मक शक्तींचा विकास सुद्धा होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तीचा सुद्धा विकास होत असतो. मकर संक्रांती ही वर्षातील पहिला सण आहे आणि आपल्या देशामध्ये विविध नावांनी प्रत्येक राज्यात मकर संक्रांती ही साजरी केली जाते. खूप चांगल्या रीतीने आणि खूप उत्साहाने मकर संक्रांत साजरी केली जाते. गंगा नदीमध्ये स्नान करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पतंग उडवण्याच्या सुद्धा स्पर्धा आपल्या देशामध्ये या मकर मकर संक्रांतीच्या दिवशी असतात. त्याचबरोबर तीळ आणि गुळाला मकर संक्रांतीमध्ये विशेष महत्त्व आहे किंवा मकर संक्रांती या सणाला विशेष महत्त्व आहे, कारण नुकतीच थंडी चालू झालेली असते आणि आपल्या शरीराला उबेची आणि उष्णतेची गरज असते आणि तीळ आणि गूळ या दोन्हीही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घ आपल्या शरीरामध्ये उष्णता आणि थंडावा या गोष्टींचा समतोल राखत असतात. त्या त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटला जातो किंवा घरोघरी जाऊन तिळगुळाचं म्हणजे प्रत्येकाला एकमेकांना तिळगुळ दिला जातो. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलून तिळगुळ दिला जातो. यामुळे माणुसकी जपली जाते, आपापसातील प्रेम आणि आपुलकी वाढण्यास सुद्धा मदत होत असते. आपला जो हिंदू धर्म आहे आणि आपल्या भारतातले आणि हिंदू धर्मातले जे सण आहेत हे यासाठी सगळे सण साजरे होतात. याने आपुलकी वाढत असते आणि एकमेकांशी बोलण्याची सुद्धा आजकालच्या या बिझी रुटीनमध्ये किंवा या दैनंदिन जीवनामध्ये, धावपळीच्या जगामध्ये हे अशा प्रकारे आपण सण उत्सव साजरे करून एकमेकांच्या जवळ येण्यासाठीच आपले हे सण आणि उत्सव असतात. आणि त्यातलाच हा सगळ्यात मोठा आणि आपुलकीचा सण म्हणजे तिळगुळ. या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं करून असे बोलून तिळगुळ वाटला जातो. तिळगुळसुद्धा सगळ्यांनी खाल्ला जातो. त्याचबरोबर ज्या सुवासिनी असतात, सवाष्णी स्त्रिया असतात, या या दिवशी हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम ठेवतात, जेणेकरून त्यासुद्धा एकत्र येतील आणि छानसा त्यांचा प्रोग्रामसुद्धा होईल. हळदी कुंकू होतं. हळदी कुंकाच्या दिवशी वाण म्हणून काही वस्तू दिल्या जातात आणि अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये मकर संक्रांती खूप उत्साहात साजरी केली जाते. चला तर मग मंडळी, आपण पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.